बघितलंय.
सर्वात जास्त निष्ठुरता कशावर आली असेल ना, तर पूर्वपुण्याईवर जगता येत नाही.
हं, हं. हं.
आजचा दिवस माझा, माझं नाणं जर वाचतंय तर माझं महत्व आहे.
हं. लॉस एंजलिसमध्ये जे ऑलिम्पिकमध्ये cricket होणार आहे त्याचा सुद्धा ब्रँड अँबॅसेडर Virat Kohli आहे, पण T20 संघात तो हवा की नाही याच्याबद्दल आत्तापासूनच दुमतं सुरू झाली आहे.
सुरुवातीला ज्या 8 फ्रँचायझीजनी पैसे टाकले आणि पैसे टाकले ना की विषय संपतो.
हं.
पैसे टाकले की पैसे आम्हाला कधी परत मिळणार हा पहिला मुद्दा असतो.
हं.
आणि ते एकदा परत मिळाले की त्याच्यावरती मला प्रॉफिट किती होणार, आणि या सगळ्यासाठीचं माध्यम हे प्लेयर्स आहे.
हं.
वन ऑफ the माध्यम हे प्लेयर्स आहेत. तर त्या प्लेयर्सपैकी कोणाचाही परफॉर्मन्स जर का अप टू the mark नसेल तर त्याला घरी बसवलं जाईल. It is as simple as that.
Kolkata Knight रायडर्सनी पुढच्या वर्षीच्या फुल ओव्हरऑलच्या दृष्टीने एक वर्ष आधी Gautam Gambhir ला आणली, कारण चंद्रकांत पंडितांच्या हातात सूत्र दिल्यानंतर टीम डगमगली.
बरोबर.
त्यामुळे कलकत्त्यासाठी तेव्हा जरी चंद्रकांत पंडितांना कदाचित वाटलं असेल 2023ला की आंड्रे रसेल आणि सुनील नारायण हे कॉम्बिनेशनमध्ये बसत नाही, पण मॅनेजमेंट म्हणलं नाही, ते असणारच, कारण काय ते फक्त कोलकाता नाईट रायडर्ससाठी नाही आहेत, ते नाईट रायडर्स फ्रँचाईजचा फेस आहेत जगभर.
बरोबर. हं. हं. बरोबर, बरोबर.
ओके, आणि त्याच्यामुळे त्यांना वेगळ्या पद्धतीने हाताळणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. हाय, मी रुजिता आणि माझ्याबरोबर आज आदित्य पण आहे आणि amol karhadkar जे द हिंदूमध्ये क्रीडा पत्रकार आहेत ते सुद्धा आहेत. आपली अशी मस्त टीम आज जमली आहे. याचं कारण असं आहे की आपण गेले काही आठवडे IPL मधल्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल बोलतोय. आज आम्ही असा विचार केला की तिघांनी एकत्र येऊन बोलावं, तुमच्याशी गप्पा माराव्यात. आणि गप्पांचा विषय आम्ही असा म्हटलं की IPL मुळे जसं T20 क्रिकेटमुळे cricket बदललं असं आपण म्हणतो, त्यात IPL आल्यामुळे T20 cricket कसं बदललं किंवा एकंदरीत cricket कसं बदललं, ते रुथलेस झालं का, यावर आज तुमच्याशी गप्पा मारूया असं आम्ही ठरवलं आणि त्यासाठी आता आम्ही तिघं एकत्र आलेलो आहोत. अमोल, सगळ्यात आधी की जे आपण म्हणतोय मुळात की IPL T20 cricket आणि ही लीग रुथलेस झाली, हे आपण कशाच्या भरोशावर म्हणतोय?
म्हणजे साध्या मराठीत निर्दयी, निष्ठुर वगैरे,
तर तशी आहे का?
कोणासाठी कोणासाठी
क्रूर. हा नाही, कोणासाठी हे रिलेटिव्ह आहे.
हाच तर. हा,
जेन्युइन प्रश्न आहे माझा की कोणासाठी आणि कशा प्रकारे निष्ठुर झाली असं.
मी एक सांगू का, मला असं वाटतं की काही बाबतीत खेळाडूंसाठी ती निष्ठूर झाली. म्हणजे आपण आता ऑन फील्ड रिपोर्टिंग पण काही वेळा करतो. आमच्या दोघांपेक्षा तू सगळ्यात जास्त केलंस. खेळाडूंकडनं जे ऐकायला मिळतं, कारकीर्द घडून आली आहे IPL मुळे, नक्कीच लोकांमध्ये ते नोटीस झाले, ही एक गोष्ट त्यांना नेहमी सुखावह असते, पण बरोबर प्रवास तापदायक असतो जो IPL बरोबर येतो. आणि ह्या cricket च्या ज्या मागण्या आहेत त्यातनं जो त्यांच्या cricket वर परिणाम होतो तो काही वेळेला त्यांना रुथलेस वाटतो. सो याबद्दल तू काय बघितलंयस?
सर्वात जास्त निष्ठुरता कशावर आली असेल ना, तर पूर्वपुण्याईवर जगता येत नाही. आजचा दिवस माझा, माझं नाणं जर वाचतंय तर माझं महत्व आहे. आणि माझ्या मते ही गोष्ट चांगली का वाईट हा अत्यंत सब्जेक्टिव्ह मुद्दा आहे.
बरोबर.
पण धोनीनी 2011 साली वर्ल्ड कप जिंकवला म्हणून त्याला 2017 साली सुद्धा किंवा 18 साली सुद्धा पुणे सुपर जायंटनी कॅप्टन ठेवायचं का, तर तो भारताचा वर्ल्ड कप विनिंग कॅप्टन आहे.
पुणे वॉरियर्स ना,
पुणे super giant.
PSG होते ना ते. हा, PSG. हा,
तर त्याच्यात राम उरलेला नाहीये. Rohit Sharma आत्ता ताजं उदाहरण आहे. जी गोष्ट डेव्हिड वॉर्नरच्या बाबतीत आधी झाली आणि सर्वात आधी सौरव गांगुलीच्या बाबतीत झाली, ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे मला नाही विशेष फरक पडत. तुम्हाला काय वाटतं?
वाईट वाटतं म्हणजे ह्यात मुद्दा पुन्हा तोच आहे जे तू म्हटलंस की कशासाठी हे निर्णय घेतले गेले हे मला जास्त महत्वाचं वाटतं. कारण शेवटी आत्ता जसं विराट कोहली तू जे उदाहरण दिलंस त्याच्याबाबत आपल्याला हेही म्हणता येईल की लॉस एंजलिसमध्ये जे ऑलिम्पिकमध्ये cricket होणार आहे त्याचा सुद्धा ब्रँड अँबॅसेडर Virat Kohli आहे, पण T20 संघात तो हवा की नाही याच्याबद्दल आत्तापासूनच दुमतं सुरू झाली आहे. म्हणजे एकीकडे ब्रँड व्हॅल्यू म्हणून खेळाडू हवा असतो, पण दुसरीकडे कामगिरी जी IPLच्या टीमसाठी संघासाठी कदाचित महत्वाची आहे तिथे मात्र Virat Kohli शतक करून सुद्धा स्ट्राईक रेट 150च्या आसपास आहे, तो 170 180 नाहीये, म्हणून फ्रँचायझीला कदाचित तो आत्ता डोईजड म्हणजे जड होतोय, डोईजड नव्हे. अशी परिस्थिती ही आपल्याला IPL मध्ये जास्त बघायला मिळू शकतं. राष्ट्रीय संघात कदाचित इतक्या लवकर हे असं होणार नाही.
हा ना माझ्या थोडा आवडीचा विषय किंवा म्हणजे जिव्हाळ्याचा विषय असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जे टिपिकली एखादी IPLची फायनल जिंकली की जे मेसेजेस व्हायरल होतात ना, कसं कॉर्पोरेट स्ट्रक्चर होतं, मग हीच लिडरशिप कॉर्पोरेट स्ट्रक्चरमध्ये, ते लिंक्डइनवरचे वगैरे मेसेजेस, ते बघून धन्यवाद वाटतं.
बरोबर.
म्हणजे ॲक्च्युली कारण म्हणजे वीट येतो त्याचा की प्रत्येक वेळी कुणीही मोठी स्पर्धा जिंकली त्याचं लिंक्डइनला वगैरे कसं. पण आपण IPLच्या बाबतीत हे लक्षात घेतलं पाहिजे की IPL हा प्युअर बिझनेस आहे.
IPL जेव्हा सुरू झाली तेव्हा थोडंसं इमोशन्स अटॅच्ड होत्या किंवा म्हणजे आपण T20 world cup जिंकलो होतो त्याच्यामुळे थोडा सॉफ्ट कॉर्नर होता. पण सुरुवातीला ज्या 8 फ्रँचायझीजनी पैसे टाकले आणि पैसे टाकले ना की विषय संपतो.
हम्म.
पैसे टाकले की पैसे आम्हाला कधी परत मिळणार हा पहिला मुद्दा असतो.
हम्म.
आणि ते एकदा परत मिळाले की त्याच्यावरती मला प्रॉफिट किती होणार. आणि या सगळ्यासाठीचं माध्यम हे प्लेयर्स आहेत.
हम्म.
वन ऑफ the माध्यम हे प्लेयर्स आहेत. तर त्या प्लेयर्सपैकी कोणाचाही परफॉर्मन्स जर का अप टू the mark नसेल तर त्याला घरी बसवलं जाईल. It is as simple as that. आणि हे राष्ट्रीय टीममध्ये तू म्हणालीस की अजून आलं नाहीये, तर BCCI ही काही कंपनी नाहीये.
हम्म.
BCCI काय आहे सर सांगतील आपल्याला, पण हे राष्ट्रीय संघातही का नको यायला? म्हणजे जर का खेळाडूंचा परफॉर्मन्स हेच जर का ऑब्जेक्टिव्ह असायला हवं तर ते फ्रँचायझी क्रिकेटमध्ये येत आहे का काय राष्ट्रीय संघात येत आहे काय, तो निर्णय आपल्याला मान्य आहे का नाहीये हा विषय वेगळा. पण याच्यात पैसे टाकलेत तर रिटर्न हवेत या अपेक्षेमध्ये चुकीचं काहीच नाही.
याच्यावर मला एक उदाहरण द्यावं असं वाटतं.
हम्म.
पहिल्या काही वर्षांनंतर 2008 IPL नंतर संघ कुठला मला विचारू नका, सांगणार नाही.
बरोबर.
ओके,
ज्याचं त्यांनी समजून घेते.
समजून घेतील सर.
पहिल्या IPL नंतर एका संघ व्यवस्थापनात त्यांच्या घरी चर्चा झाली आणि घरातल्या एका व्यक्तीने घरातल्या दुसऱ्या व्यक्तीला सांगितलं की ओके, पहिल्या वर्षी कोणालाच कल्पना नव्हती, काही झालं नाही, ना संघाचं झालं, ना ब्रँड म्हणून बिल्ड झाला, ना जिंकले, खूप स्टोरीज लीक झाल्या, हे सगळं आता थांबायला पाहिजे.
हम्म.
पण फिरून फिरून जसा मुद्दा आदित्य म्हणला तसं की किती पैसे जात आहेत दरवर्षी, फ्रँचायझ फी एक्स आहे, आता संघ कळेल म्हणून मी एक्स सांगतो.
हम्म. बरोबर बरोबर
ओके, प्लस प्लेअर फीज साधारण त्या वर्षी 40 कोटी होते, 40 ते 50 कोटी players fees plus support staff fees आणि ऑपरेशनल कॉस्ट 20 ते 25 कोटी.
बरोबर.
सो प्रत्येक संघाला पहिल्या वर्षापासून साधारण 100 कोटी कमीत कमी, 100 ते 130 depending on your franchise fee, एवढे कोटी रुपये पाहिजे.
हम्म.
तर त्यांनी सांगितलं की हे पैसे परत कसे मिळणार,
हम्म.
नाही, आता मी फक्त
हा प्लॅन येईपर्यंत
मी थोडंसं ब्रेक करतो. 120 ते 130 कोटी हा अख्ख्या वर्षाचा फ्रँचायझीचा खर्च होता आणि आता प्लेयर्सची पर्स ही वर्षाला 100 कोटीची आहे.
हम्म. हम्म.
हा IPLचा आवाका गेल्या 15-16 वर्षात झालेला आहे.
राईट.
आता म्हणजे
हा, तेव्हाचा जो
बरोबर बरोबर.
we can come back.
मुद्दा होता की तो परतावा कसा येणार, कारण काय त्या 100 ते 130च्या अगेन्स्ट पहिल्या 3 वर्षांकरता अश्युअर्ड इन्कम जे ब्रॉडकास्ट राईट्स वरून येणार होतं ते साधारण 35 कोटी रुपये होतं.
Back to the same point. हां,
बरोबर.
ओके, त्याच्यामुळे तिथे सांगितलं गेलं की हा संबंध लावायची वेळ आहे, मजा येतीये, नवीन काहीतरी करतोय, नाव कमावतोय, हे नाही, पैसे परत कसे मिळणार? कारण शेवटी आणि परत म्हणजे IPL हा निव्वळ धंदा आहे हे थोडंसं फारफेच्ड आहे. कारण जर तुम्ही मैदानावर कामगिरी चांगली केली तर तुम्हाला स्पॉन्सरशिप्स आणि बाकी ब्रँड अपॉर्च्युनिटीज थ्रू जास्त पैसे मिळणार आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे आता अशी वेळ आली आहे की ते ब्रॉडकास्ट राईट्सचं गणित इतकं बदललंय की स्पॉन्सरशिप्स मिळाला तर तो बोनस पैसा आहे, अशी वेळ आली,
बोनस पैसे.
एक्झॅक्टली.
विशेषतः ज्या 8 संघांनी पहिल्यापासून पैसे गुंतवले त्यांच्याकडे. त्याच्यामुळे या सगळ्या याचा विचार करता ते मैदानावर प्लेयर्सवर प्रेशर रिफ्लेक्ट होणं हे स्वाभाविक आहे. मैदानावर प्रेशर हे फक्त प्लेयरला ऑक्शनमध्ये किंवा रिटेन्शनच्या वेळेस मिळालेली किंमत नसते, तर त्याच्या अगेन्स्ट प्लेयर फ्रँचायझीला कुठल्या प्रकारे काय पद्धतीने फायदा तोटा दोन्ही होऊन देतो याची सांगड घालून प्रत्येक खेळाडूची किंमत म्हणजे व्हॅल्यू नाही, पण किंमत म्हणजे वर्थ या दृष्टीने ठरवली जाते, अशी आपण वेळ आलेली.
बरोबर. बरोबर. आणि ते आपल्याला आता ताज्या, अगदी ताज्या उदाहरणापासून जरी सुरुवात केली तरी आपल्याला हे आता मुंबई इंडियन्सच्या फ्रँचायझीबद्दल मध्ये पण बघायला मिळालं, ज्याची की अजूनपर्यंत सगळीकडे चर्चा सुरू आहे. म्हणजे भारतीय cricket संघात Rohit Sharma अजूनही कर्णधार आहे. IPLच्या पूर्वी पण सचिव जय शहा BCCIचे यांनी स्पष्ट केलं की रोहितच आमचा T20 विश्वचषकातला कर्णधार असणार आहे. पण एक महत्वाची घडामोड IPL सुरू होण्यापूर्वी घडली, ती म्हणजे Hardik Pandya मुंबईकडे आल्या आल्या जो पहिला निर्णय प्रशासनानं घेतला मुंबई इंडियन्सचा तो हा होता की Hardik Pandya ला पुढची, त्यांनी पुढची 5-10 वर्षच बघितली असणारच ना की हार्दिक संघाचं नेतृत्व पुढेही करू शकेल, आणि त्याच्याकडे नेतृत्व सोपवून रोहित शर्माला त्यांनी सरळ सरळ बाजूला केलं. म्हणजे पहिल्या सामन्यात हेही दिसलं आणि लोकांनी ते मीम्सद्वारे सगळीकडे पसरवलं सुद्धा की रोहित थेट सीमारेषेवर क्षेत्ररक्षण करत होता आणि हार्दिक संघाचं नेतृत्व, मीम्ससाठी हा मसाला पुरेसा होता, यासाठी मी सांगते, बाकी काही नाही. पण आता म्हणजे पुन्हा पुढे जाऊन तोच मुद्दा येतो, IPL फ्रँचायझीचं गणित हे सरळ सरळ हेच आहे की आम्ही दीर्घकालीन नेतृत्व बघतोय आणि त्या दृष्टीने संघ उभारणीचा प्रयत्न करतोय, आणि तिथे 37 वर्षाचा Rohit Sharma कदाचित आत्ता कर्णधार म्हणून आम्हाला नकोय आणि आम्हाला फलंदाज म्हणून त्याला वापरायचंय या, पण त्याचा सुद्धा संघाच्या मोरालवर परिणाम झालेला आपल्याला दिसलाच. म्हणजे जसं पुन्हा तू म्हटलंस, कामगिरी ही शेवटी महत्वाची ठरतेच, निर्णय कितीही तुम्ही आक्रमकपणे घ्या, आणखी काही त्याला आपण म्हणू, पण कामगिरीमध्ये सुद्धा ते निर्णय परावर्तित होताना ते सकारात्मकच झाले पाहिजेत. सो काही वेळेला घाई होते, कॉर्पोरेट कडनं जशी घाई होते तशी घाई होते मैदानावर.
ती तर झालीच ना. Mumbai Indians साठी हे सगळं प्रकरण हे म्हणजे PR कसा नसावा याचं हे एकदम मस्त उदाहरण आहे आणि हे कोणत्याही कंपनीसाठी लागू होऊ शकतं. ते कॉर्पोरेट कल्चरमधलीच रिलायन्सची फ्रँचायझी आहे. जरी ते म्हणत असतील की आम्हाला फार जवळचं आहे, पण तरी रिलायन्स हा स्पोर्ट्स क्षेत्रातला अव्वल गुंतवणूकदार आहे, क्रिकेटमध्येच नाही बाकी सगळ्या खेळांमध्येही. त्याच्यामुळे त्यांनी काही म्हणजे इमोशनली किंवा असा कुठलाही डिसिजन घेतला नाही.
बरोबर.
त्यांना हे माहिती होतं की रोहितचं वय काय आहे, त्यांना हे माहिती होतं हार्दिकचं वय काय आहे, त्यांना हे माहिती होतं की पुढच्या वर्षी मेगा ऑक्शन आहे, त्याच्यानंतर त्यांना पुढचे 5 वर्ष काय हवंय, त्या दृष्टीने त्यांनी हार्दिकचा निर्णय घेतला. आणि त्यांना माहिती आहे की हा सीझन खराब गेला तरी त्यांनी पुढच्या 5 सीझनचा विचार केलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी हार्दिकची, जे अमोल म्हणाला की वर्थ ठरवून पुढच्या 5 वर्षांशी त्याला आणलेलं आहे. आता हा निर्णय चुकूही शकतो पुढच्या 2 वर्षात, ते तो बदलूही शकतात, पण असे डिसिजन घेतल्याशिवाय बदल होत नाही. त्याच्यामुळे त्यांनी तो डिसिजन घेतला. हा डिसिजन कन्वे खूप वेगळ्या पद्धतीने करता आला असता, तो PRचा विषय झाला, ते वेगळं डिझास्टर झालं. पण IPL franchise म्हणून पुढे जाण्यासाठी मुंबई इंडियन्सच्या निर्णयामध्ये चुकीचं काहीच नाहीये. म्हणजे प्रत्येक फ्रँचायझी आपल्या एक वेगवेगळ्या पद्धतीने कोर तयार करण्याचा प्रयत्न करते. अमोल, तुम्हाला करेक्ट कर, राजस्थान रॉयल्सचा सुरुवातीला कोर असा होता की आम्ही सगळ्या नवोदित खेळाडूंना संधी देऊ, त्याच्यासाठी आम्हाला कोणीही मोठं नाव नसलं तरी चालेल. म्हणजे त्यांची ब्रँड व्हॅल्यू, त्यांचं असं होतं की स्वस्तात मस्त फ्रँचायझी उभी करायची, इन टर्म्स ऑफ स्पेंडिंग, खर्च कमी करायचा, त्याच्यावरती रिटर्न जास्तीत जास्त हवे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीच्या 5-6 वर्षांचे राजस्थान रॉयल्सचे संघ बघितले तर सगळे नवीन खेळाडू तिकडे असायचे, सगळे नवीन खेळाडू. त्याच्यानंतर त्यांनी तो कुमार संगकारा आल्यावरती त्यांनी तो कोर बदलला आणि त्यांनी मोठ्या खेळाडूंना घेतलं.
बरोबर.
त्याच्यामुळे आधी राजस्थान रॉयल्स अतिशय स्वस्तात टीम बांधायचे आणि ते पैसे वाचवून ते आपले रिटर्न्स वाढवायचा प्रयत्न करायचे.
आणि जो तू Mumbai Indians चा मुद्दा घेतलास त्यालाही त्याच्यामुळे कदाचित आतापर्यंत विशेष चर्चा न झालेला मुद्दा आहे 2024चा जोड मुद्दा आहे तो त्याच धर्तीवर. पुढचं प्लॅनिंग, Kolkata Knight Riders नी पुढच्या वर्षीच्या फुल ओव्हरऑलच्या दृष्टीने एक वर्ष आधी Gautam Gambhir ला आणलं, कारण चंद्रकांत पंडितांच्या हातात सूत्र दिल्यानंतर टीम डगमगली.
बरोबर.
ओके, त्याच्यामुळे जे मागच्या वर्षी आणि दुसरा जोड मुद्दा की फक्त cricket महत्वाचं आहे का, तर नाही. याचं ज्वलंत उदाहरण Kolkata Knight Riders मागचं वर्ष आणि हे वर्ष आहे की
बरोबर.
चेन्नईसाठी पण तेच म्हणता येईल.
आणि मेन आता या संघांचं दुसरं जे आहे ना मुद्दा, मुंबई असो, KKR असो, Punjab Kings असो, ते आता फक्त IPL franchises नाही आहेत, ते ग्लोबल cricket लीग्समध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीजमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलं.
हं. हं. हं.
त्यामुळे कलकत्त्यासाठी तेव्हा जरी चंद्रकांत पंडितांना कदाचित वाटलं असेल 2023ला की आंड्रे रसेल आणि सुनील नारायण हे कॉम्बिनेशनमध्ये बसत नाही, पण मॅनेजमेंट म्हटलं नाही, ते असणारच, कारण काय ते फक्त Kolkata Knight Riders साठी नाही आहेत, ते नाईट रायडर्स फ्रँचाईजचा फेस आहेत जगभर.
बरोबर. हं. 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 बरोबर, बरोबर.
ओके, आणि त्याच्यामुळे त्यांना वेगळ्या पद्धतीने हाताळणं गरजेचं आहे.
बरोबर. हं.
ते पॅकेज आहे,
हां.
एक्झॅक्टली.
ते पॅकेज आहे, प्लेयर्सना दिलेलं पॅकेज आहे.
बरोबर आहे. एक्झॅक्टली.
आणि त्याच्यामुळे फक्त म्हणजे रुथलेसनेस हा कोचिंग स्टाफला प्रत्येक वेळेस दाखवता येतोच असं नाही, पण मॅनेजमेंट त्यांना हवं तेव्हा दाखवता येतं.
हं, हं. बरोबर. पण त्याचबरोबर जे आपल्याला दुसरं बघायला मिळतंय म्हणजे मॅनेजमेंट दरवेळेला cricket शी संबंधित असतेच असं नाही. म्हणजे एकीकडे ही चांगली गोष्ट आहे की नीता अंबानी, त्यांचं मुद्दामून आपण उदाहरण अशासाठी घेतोय कारण त्यांच्या इतके संघ मालक त्यांच्या सगळ्या क्रीडाविषयक घडामोडींमध्ये गुंतलेले आपल्याला थेट दिसत नाही. म्हणजे अगदी ती सॉकर लीग असो किंवा काही असो, नीता अंबानी पुढे असतात, इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या कार्यकारिणीच्या सभांना सुद्धा हजर राहतात आणि ते निर्णय घेताना दिसतात. सो एक म्हणजे आता हे का म्हणतेय मी, एक क्रीडा प्रत्यक्ष खेळात सहभाग नसलेली व्यक्ती जेव्हा cricket च्या किंवा खेळाच्या प्रशासनात येते आणि निर्णयांमध्ये ढवळाढवळ नाही म्हणणार मी, सहभागी होते, तेव्हा त्याचा काय नेमका परिणाम हा खेळाडूंवर होत असतो आणि तो आपल्याला काय दिसतो, खास करून Mumbai Indians च्या बाबतीत सुद्धा.
सी, फक्त Mumbai Indians नाही, ओव्हरऑल मला याच्यात एक पॅरलल ड्रॉ करावा असं वाटतो की IAS officers आणि IPS officers देश चालवतात, पण त्यांना शेवटची ऑथॉरिटी असते का?
बरोबर.
ओके, ते गृहमंत्री किंवा पंतप्रधानच ठरवतात ना काय करायचं शेवटी, त्यांना ते फॉलो करावंच लागतं.
बरोबर. हं. बरोबर.
विटो त्यांच्याकडे असतो.
हं.
त्याच्यामुळे cricket ऑपरेशन्स डिपार्टमेंट जे आहे, प्रत्येक फ्रँचायझी बघा, कोचिंग स्टाफ, सपोर्ट स्टाफमध्ये तुल्यबळ खेळाडू आहेत जगभरातले.
हं. हो, हो.
म्हणजे त्यांच्या म्हणण्याला शून्य महत्व असतं असं नाही, पण जर एखाद्या मालकाने सांगितलं की बाबा रे मला असं वाटतंय आपण पुढच्या वर्षी हे करावं, तुला काय वाटतंय, तर शहाणाला तो मेसेज कळला पाहिजे.
बरोबर. हं. हं. बरोबर.
मला नाही वाटत याच्यात काही राम आहे असं तुम्ही म्हणलात तर तुमचा पत्ता कट होणार.
कट होणार आहे.
आणि ते सुद्धा आपण बघितलंय. खरं सांगायचं तर प्रेक्षकांना चाणक्य कळलंच असणार आहे आपण काय उदाहरणांबद्दल आता बोलतोय. पण एक्झॅक्टली हा आणि जे म्हणजे मला असं वाटतं की ज्या वेळेला ही संघ मालकाचा तो सहभाग दिसतो त्यावेळेला हा रुथलेसनेस पण जास्त दिसून येतो आणि तो एक संदेश जो आहे तो शेवटच्या खेळाडूपर्यंत पोचतो. कारण कितीही नाही म्हटलं तरी प्रशिक्षक आणि खेळाडू हे संबंध वेगळे असतात, भावनिक ती गुंतागुंत वेगळी असते आणि संघ मालक म्हणून जेव्हा खेळाडू आपल्या संघ मालकांकडे बघतात तेव्हा ती दोघांमधली जे गिव्ह अँड टेक असतं ते सुद्धा वेगळं असतं. आणि हे IPL मध्ये आपल्याला म्हणजे मागच्या 17 किंवा 16 हंगाम हे बघायला मिळालेलं आहे.
या बाबतीत फक्त आपण असं म्हणू शकतो की CSKची टीम याला अपवाद असू शकते. म्हणजे मालकांनी कर्णधाराला निवडून ते त्याला त्यांनी चेन्नईला कसं आणलं हा विषय वेगळा, पण ऑक्शनमधनंच आणलं, पण एकदा त्याला CSK मध्ये आणल्यानंतर एखाद्या कर्णधाराला कसं पूर्णपणे स्वातंत्र्य संघ चालवायला दिलं जाऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे CSKची फ्रँचायझी आहे असं मला वाटतं. मला वाटत नाही की धोनीला जेवढं स्वातंत्र्य आणि जेवढी मुभा होती सगळ्याच बाबतीमध्ये आणि पहिल्या सीझनपासून ते आत्तापर्यंत, म्हणजे पुणे सुपर जायंटची 2 वर्ष सोडून दिली कारण तेव्हा ती CSK कडे ती फ्रँचायझी नव्हती,
आणि मधली 2 वर्ष अजून.
आणि मधली 2 वर्ष अजून जेव्हा ते IPL मध्ये नव्हते, पण धोनीला जेवढं मुभा होती तेवढी मला वाटत नाही कुठल्याच कॅप्टनला IPLच्या एवढ्या सीझनमध्ये मिळाली असेल.
नव्हते.
येस, म्हणजे आता ही अपवादात्मक केस आहे की एकदा मालक म्हणतो की बाबा मी संघ चालवतो बाहेरून, ऍडमिनिस्ट्रेशन बघतो, संघ तू आणि प्रशिक्षक. पहिल्या वर्षी केपलर वेसेल्स होते, दुसऱ्या वर्षीपासून स्टीफन फ्लेमिंग कोच झाला.
स्टीफन फ्लेमिंग झाला. हो.
ही एक्झॅक्टली दुसरी बाजू आहे. आणि याच्यातनं एका लेवलला परत म्हणजे आदित्यचा आवडता मुद्दा आहे, पण ते जे लिंक्डइन स्पेशलिस्ट असतात ना त्यांना ते कॉर्पोरेट कल्चरसाठी केस स्टडीज जे असं क्रीडा जगताशी सगळेजण तो संबंध लावतात ना, त्याच्यात हा एक खूप चांगला केस स्टडी होऊ शकतो. जर कोणी आपला एपिसोड बघून केस स्टडी केला एखादा तर ते आम्हाला नक्की पाठवावं.
बरोबर. आणि आम्हाला टॅग पण करा तो लिंक्डइनवर जेव्हा टाकाल. नाही, पण महेंद्रसिंग धोनी हा तसाच चालती बोलतं एक भारतीय क्रिकेटमधलं पण उदाहरण आहे ना, की जेव्हा तो भारतीय संघाचा सुद्धा कर्णधार होता तेव्हा सुद्धा ज्या प्रकारे त्यांनी भारतीय संघाची घडी बसवली आणि BCCI सगळ्यांना जुळून, म्हणजे त्याचा एक फॅक्टर काय होता की तो खेळाडूंबरोबर मिळून मिसळून एक संघ बांधायचा.
BCCI मधल्या पदाधिकाऱ्यांशी मिळून मिसळून एक संघ बांधायचा आणि म्हणजे तो त्या सगळ्या प्रक्रियेचा भाग होऊ शकत होता बेसिकली.
नाही, इंडियाच्या टीमसाठी वाटत नाही, कारण बरीच पॉवर सेंटर्स होती आणि ती त्याला कदाचित त्याला एखाद दोन वर्ष पूर्ण स्वातंत्र्याची मिळाली असतील भारताच्या टीममध्ये, पण त्याच्यापेक्षा जास्ती त्याला भारताच्या टीममध्ये, कारण फ्रँचायझीसाठी cricket खेळताना तो खेळाडू सुद्धा त्याच्या पसंतीचे घेऊ शकत होता ना, ते स्वातंत्र्य त्याला भारताच्या टीममध्ये नव्हतं.
जे जे मिळतील म्हणजे जे खेळाडू असतील, जे संघ बांधणी त्यानंतर त्याला करायची होती त्याबद्दल बोलतेय मी.
नाही, ते त्याचं स्किल, म्हणजे ते त्याचं स्किल तर निर्विवाद आहे, म्हणूनच तो आपल्याला 2 वर्ल्ड कप जिंकवू शकला.
बरोबर. म्हणून तो विश्वास तयार होऊ शकला फ्रँचायझी आणि कर्णधारामध्ये, तो विश्वास तयार होऊ शकला. जो म्हणजे आता मकरंद वायंगणकरांचे Kolkata Knight Riders बरोबर सुरुवातीची वर्ष टॅलेंट हंटचे त्यांच्या त्या त्या टॅलेंट हंट प्रोसेसमध्ये, त्या प्रक्रियेमध्ये होते, ते हेच म्हणायचे की तुम्ही खेळाडू घेऊन गेल्यानंतर संघ मालकांकडे पहिले त्यांचे जे प्रश्न असायचे ते कामगिरी ओरिएंटेड असायचे. म्हणजे आपण हा चांगला खेळतो हे म्हणणं हे IPL मध्ये कदाचित संघ मालकांसाठी पुरेसं नव्हतं. त्यांनी काय करून म्हणजे त्यांचा बायोडेटा स्ट्रॉंग हवा, जे आपण कॉर्पोरेटमध्ये म्हणतो ना, तो एक मैदानावरचा आणि कामगिरीचा बायोडेटा हा तुमचा स्ट्रॉंग असला पाहिजे आणि तिथे तुम्ही काय करून दाखवलंय याच्यावर त्या पुढच्या लिटरली वाटाघाटी या होत होत्या.
त्याच्यावरती काही बोलायचंय?
परफॉर्मन्स ओरिएंटेड जग असावं in an ideal world. IPL मुळे कदाचित भारतीय cricket मध्ये ते जास्त एक एक लेवल खाली जायला सुरुवात झाली आहे, पण अल्टिमेटली IPL म्हणजे फ्रँचायझ लीग्स आणि इतर फॉर्म्स ऑफ स्पोर्ट याच्यात बेसिक फरक तोच आहे की बाकी सगळीकडे एक्सलन्सला जास्त महत्त्व दिलं जातं बिझनेसपेक्षा. पण म्हणजे असं नाही आहे, आपल्याला माहिती आहे सगळे खेळाडू म्हणतात की मला देशासाठी खेळायला आवडतं, मी सगळं काही माझ्या प्रतिष्ठेसाठी, आणि मग म्हणतात की हे जिंकल्यानंतर मला किती पैसे मिळणार आहेत, राईट.
बरोबर.
त्याच्यामुळे IPL मध्ये फक्त ते उघड उघड केलं जातं किंवा भारतीय cricket उघड उघड, आणि भारतात एकंदरीतच तुम्ही स्पष्ट वक्तेपणा हा उर्मटपणा समजला जातो.
उघड उघड केलं जातं. ॲब्सोल्युटली.
त्याच्यामुळे IPL हे मी असं कायम म्हणतो साध्या मराठीत की tournament that everyone loves to hate is IPL, आणि म्हणून आपण एवढा वेळ चर्चा करतोय ना.
एक्झॅक्टली.
नाही नाही, प्रश्नच नाही. पण याच्या म्हणजे जे आपण म्हणतोय की म्हणजे काय पैसे अल्टिमेटली रूल करतात आणि करतं, पण त्याच्यामुळे जे IPLचं म्हणजे मला ते IPLच्या बाबतीत ते नेहमी आवडतं की वेअर टॅलेंट मीट्स अपॉर्च्युनिटी, हे जे वाक्य आहे, कित्येक डोमेस्टिक प्लेयर्स असे होते. म्हणजे मला असं नेहमी वाटतं की रजत भाटिया जो डोमेस्टिकमध्ये एवढी वर्ष खेळला, त्याला IPLमुळे ड्यू मिळाला.
म्हणजे अशी आपल्याला अजून 10 नावं काढता येतील की ज्यांची डोमेस्टिकमध्ये वर्षानुवर्ष अफलातून कामगिरी होती आणि त्यांनी ते आपल्या फ्रँचायझीसाठी सुद्धा सातत्याने केलं, जरी त्यांना हे माहिती होतं की त्यांना आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये संधी मिळणार नाहीये, पण IPLमुळे त्यांना प्लॅटफॉर्म मिळाला, IPLमुळे त्यांची करिअर झाली.
बरोबर.
त्याच्यामुळे या बाबतीत IPLला क्रेडिट दिलंच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये अर्थात फ्रँचायझीचाही वाटा आहे. एकदा खेळाडू चांगलं करतोय म्हटल्यावरती फ्रँचायझीकडनं नॅचरल त्यांना कॉन्फिडन्स, पाठबळ दिलं गेलं आणि बऱ्याच फ्रँचायझी खेळाडूंना दुखापत झाली, काही झालं तर आउट ऑफ the way जाऊन, अर्थात त्याच्यात त्यांचाही स्वार्थ असतो की परत येऊन त्यांच्यासाठी खेळतील, पण medically out of the way जाऊन जे इंटरनॅशनल खेळाडू नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मदत केली जाते. या काही गोष्टी चांगल्या आहेत त्या आपण मान्य करायला पाहिजे.
आपण मागचा काही वेळ या सगळ्या गोष्टीवर बोलतोय, पण मला तरीही अजून तुमच्या दोघांकडनं आणि मग मी पण सांगेन, जाणून घ्यायला आवडेल की प्रत्यक्ष आपल्याला काय वाटतं, खरंच IPL निष्ठुर आहे का?
या बाबतीत आहे आणि ते स्वागतार्ह आहे बऱ्याच अंशी असं मला वाटतं. कारण आता हे दिवस गेले, हा काळ गेला की एकदा तुम्ही नोकरीला चिकटला की तुम्ही निवृत्त झाल्यानंतरच तिथून बाहेर पडता.
बरोबर. आदित्य?
नाही, sports is a great leveller. त्याच्यामुळे म्हणजे खेळामध्ये आधी तसंच होतं, कदाचित आधी तुम्हाला 10 मॅचेस मिळायच्या सिद्ध करायला, आता इकडे तुम्हाला 5च मॅचेस मिळतात. त्याच्यामुळे निष्ठुरतेची रिलेटिव्हिटी कमी झाली आहे. आधीही निष्ठुरता होती कारण तुमची जागा घ्यायला दुसरा होता, त्याला थोडी उशिरा संधी मिळायची.
बरोबर.
आता आपले पेशन्स कमी झालेत, त्याच्यामुळे संधी लवकर मिळते. त्याच्यामुळे निष्ठुरता आधीही होती, आत्ताही आहे, पुढे कदाचित अजून वाढेल.
एक्झॅक्टली. कारण तुम्हाला IPLमुळे इतरही अनेक चांगल्या गोष्टी होत आहेत. तुम्हाला खेळायला चांगल्या फॅसिलिटीज मिळतात. मगाशी आदित्य जसं म्हणाला, तुम्हाला दुखापतीवर नुसते उपचार नाही, त्याच्यावर रिसर्चही केला जातोय. टीम बरोबर एवढा चांगला सपोर्ट स्टाफ आहे. आणि जे आता चर्चेतनं येतच होतं की कितीही नाही म्हटलं तरी 10 फ्रँचायझीज आहेत. अगदी अनकॅप खेळाडूला सुद्धा जो आंतरराष्ट्रीय cricket खेळला नाहीये, तुलनेने लवकर संधी मिळते आणि TV आणि स्टेडियमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचता येत आहे. तर हे असेल तर त्याच्याबरोबर आव्हानही येणारच आणि त्या आव्हानांनाच आपण एका वेगळ्या शब्दात निष्ठुरता असं म्हटलंय. आणि ही स्पर्धा आहे म्हणून जर त्याच्याकडे बघितलं तर कदाचित आपल्याला ह्या निष्ठुरतेचा बोचरेपणा कदाचित कमी होईल. म्हणजे अर्थात ही आमची तिघांची प्रांजळ मतं झाली, पण तुम्हाला काय वाटतं IPL बद्दल? IPL निष्ठुर आहे का? ती निष्ठुर होत चालली आहे का? की त्यातनं मिळालेली संधी खेळाडूंसाठी ही जास्त महत्वाची आहे? तुमची पण अशीच मनमोकळी मतं जी आहेत ती खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. आणि या कार्यक्रमात आत्ता आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र
ऐकत राहा,
बघत रहा,
आमची वाट पाहत राहा.
पाहत राहा.
धन्यवाद.